सुप्रभात मंडळी, माझं नाव आहे सुमीत वाघधरे आणि तुमचं पुन्हा एकदा सकाळ सकाळचं उन्हामध्ये स्वागत आहे. हे बघताय आत्ताच सूर्यदर्शन झालंय आणि इकडे बघताय आपले सर आहेत, जोंधळेकर सर, सौरभ आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आहे मॅचला. आमचे मॅच आहेत, एक ग्रामपंचायत tournament आहेत मिरजोळ्यामध्ये, तिकडे चाललो आहे. आता सगळे येत आहेत. आता आम्ही बाईंगवाडीमध्ये आहे. हे मंदिर बघताय ग्रामदेवतेचं. आणि या बघा इकडून आता अनिल सर येत आहेत, संगमेश्वर प्रीमियर लीगचं टी शर्ट घालून. काय याला किती वेळ आहे, अर्धा तास झाला इथे. याला काय कधीपासून येतोयस? अरे कधी जो टायमिंगला येत नाही. हा पावडर लावली की काय? चला आता आपण जाऊया डायरेक्ट मिरजोळे. आले. कोण आला दादा का? सर आणि आण्या. तर मंडळी आता आम्ही येऊन पोचलोय कालिका मंदिर मिरजोळे आणि आपली टीम सुद्धा आले. हे बघा हॅलो हां. आणि हे बघताय मित्रांनो, समोरच कालिका मंदिर, ग्रामदैवत
चालू आहे.
मिरजोळे, प्रॅक्टिस करत असते. तुम्हाला दर्शन घडवतो बाहेरूनच. नको बस, चला आता आपण डायरेक्ट ग्राउंडवर जाऊया. तर मंडळी आता आमची बॅटिंग आली, आम्ही टॉस जिंकलोय आणि बॅटिंग घेतली. ओपनर बॅट्समन बाबा आणि अनिकेत चाललाय. बघूया आता काय होतं आपलं.
अनिकेत
वीस बॉलची मॅच आहे. किती स्कोर होईल?
चाळीस चाळीस पंचेचाळीस
चाळीस चाळीस पंचेचाळीस टार्गेट ठेवायचा.
किती बॅट केलं ना.
कुठे? आवाज
सामन्यातील पहिलं वैयक्तिक कोट्यातील पहिले षटक घेऊन आला गोलंदाज निखिल. स्ट्राईकवरती फलंदाज अनिल. निखिल याचा पहिला चेंडू इथे मात्र थोडासा फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता. पंचांचा निश्चितच नो बॉलचा इशारा येतो. फलंदाज अनिल पहिला चेंडू थोडासा खराब होता. पुन्हा एकदा निखिल याचा पुढे चेंडू आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली. लेग साईडच्या दिशेने कटवून काढले चेंडू. जोपर्यंत फील्ड होतो तोपर्यंत एक धाव पूर्ण केली आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या एकने पुढे सरकले. धावा झाल्या स्कोर बुक मध्ये चार.
एक बॉल चार ना.
असलेला सामना पहिला चेंडू पहिला षटक हाताळतो तो निखिल. हा मात्र समोरच्या दिशेने खेळून काढलाय. खेळाडू त्याच्या खाली येतो मात्र खराब त्या ठिकाणी चांगला फटका येतो. चेंडू गेलाय सीमा पार. सहा धावा. सहा धावेवर संघाची धावसंख्या झाली स्कोर बुक मध्ये दहा.
उठशो बाबा.
स्ट्रायकर फलंदाज अमित. निखिल याचा चांगला समाचार घेतला. आता मात्र जोरदार हिट करण्याचा प्रयत्न केला गेला होता. बाईच्या रूपात एक धाव पूर्ण केली गेली आहे. एका धावेवर संघाची धावसंख्या एकने पुढे सरकली आहे. धावा झाल्या स्कोर बुक मध्ये अकरा धावा. चांगली फलंदाजी पाहायला मिळते या ठिकाणी या दोन्ही फलंदाजाकडून.
निखिल निखिलचा पुढील चेंडू आपल्याच फॉलोथ्रू मध्ये चांगली फिल्डिंग. हाही चेंडू चांगल्या पद्धतीने टाकलाय. प्लॅन बेस झालाय. पंचांचा संघाकडून दुसरं वैयक्तिक कोट्यातील पहिलं षटक घेऊन गोलंदाज पप्पू दाखल होतो. गोलंदाजी मार्कवरती इथे मात्र चांगल्या टप्प्यावरती चेंडू टाकलाय. चांगली गोलंदाजी पप्पू. त्याचा पुढील चेंडू स्ट्राईकवरती फलंदाज अनिल. ते मात्र दोन धावा.
तर मंडळी, आता आमची दुसरी मॅच सुरू होते आणि आम्ही आता टॉस जिंकलोय आणि बॅटिंग घेतली, कारण की पहिली पण आम्ही बॅटिंग घेऊन जिंकलो होतो. तर बघूया. हा, किती मारशील? किती स्कोर? चाळीस. ठीक आहे, चल, बेस्ट लक. एक छोटंसं ग्राउंड आहे, रांभोळकरीन क्रीडा मंडळ मिरजोळे नाखरेकरवाडी. गाणं काय वायदा क्लास
कोट्यातील पहिलं षटक घेऊन गोलंदाज प्रसन्न. इथे मात्र पुन्हा एकदा सुरुवात या ठिकाणी अवांतर धावेने केली आहे. खराब गोलंदाजी. पहिला चेंडू थोडासा अवांतर टाकलाय. पण त्यांचा वाईट बॉलचा इशारा येतो एका धावेचा. त्या एका धावेने संघाचं खातं उघडतोय. धावसंख्या स्कोरबुक मध्ये एक. स्ट्राईकवरती फलंदाज अनिल, नॉन स्ट्राईक एंडवरती अमित. अनिल आणि अमित अशी ओपनिंग पेअर या ठिकाणी आपल्याला मैदानामध्ये दाखल होताना दिसते.
नाव पण बघा, अनिल आणि अमित
प्रसन्न
रमेश नि सुरेश.
फुल चेंडू प्रसन्नचा. स्ट्राईकवरती फलंदाज अनिल. ते मात्र बॅकफुटला जातोय. करण्याचा प्रयत्न होता. एक धाव पूर्ण केलाय आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतंय. या दोन दोन
इलेक्ट्रिशियनला डिमांड आहे आता. हो, स्वतः पण. हा, काय आला क्रॅम्प आला, काय गाणं लागलं.
संघाची धावसंख्या झाली आहे स्कोरबुक मध्ये तीन धावा.
हम्म नाणीस पण हरले.
गोलंदाज परेश
नाणीस नाणीस.
हा मात्र चांगला चेंडू टाकला या ठिकाणी. स्लोअर गतीमध्ये थोडंसं परिवर्तन केले.
तुम्ही जरा बघा तरी,
दरम्यान पुन्हा एकदा परेशाचा पुढील चेंडू मात्र स्लो पद्धतीचा चेंडू होता.
तर मंडळी, आम्ही आता दुसऱ्या दुसरा राऊंडसुद्धा जिंकलोय आणि हा बघ आमचा स्पॉन्सर बंड्या पाटील. आता याच्या घरी जेवण आहे, जेवायला चाललोय. चला या रे,
मला ओळख मध्ये कशाला घेत तू?
कालिका माते की जय. या मंडळी, आता आम्ही जेवलोय आणि बंड्याच्या घरून निघतोय. हा बंड्याचा मुलगा आहे. नाव काय बंड्याचं? नाव काय? श्रीश. ची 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 ची. काय रे, चल. हा तर मंडळी, आता आमचा तिसरा राऊंड आहे.
या ठिकाणी
आम्ही दोन राऊंड क्लिअर केलेत. बॅटिंग आली आमची.
आपण लगेच आपला निर्णय करून लगेच मैदानाचा ताबा घ्यायचा तरी अजून आपल्याला मला वाटतं काही सामने खेळवायचे आहेत, त्याप्रमाणे थोडं सहकार्य करायचं आहे.
अनिल वाडकर परत एकदा ओपनिंग लावतोय. किती अन्या? प्लस चाळीस प्लस. पंधरा बॉलची आहे ना मॅच? चला बघूया काय होतं. Batting batting ball.
फायनलचा शेवटचा दिवस आहे तो आणि या शेवटच्या दिवसामध्ये पंचक्रोशीतील आणि पंचक्रोशीच्या बाहेरचे म्हणजे ratnagiri शहरातील, ratnagiri च्या शहरात बाहेरच्या पण टीम इकडे खेळ खेळत आहेत. आता मात्र बॉलर आपल्या बॉलिंग मार्क सामना करतो बॅट्समन. लेग साईडला कटवलेला चेंडू, पाहूया किती धाव मिळतात त्या. एक धाव, एक धाव घेतली ती बॅट्समॅनने. चालू असलेला सामने पहिलं आणि संघासाठी पहिलं षटक चालू आहे ते सुमित याचं. अतिशय सुंदर असा चेंडू टाकला होता सुमित याने, परंतु दोन धावा दोन धावा सहजरित्या पूर्ण केले त्या बॅट्समॅनने अमित याने. या दोन धावाच्या बरोबर संघाची धावसंख्या झाली ती बिनबाद तीन. पुन्हा एकदा बॉलर ब्राह्मणवाडीच्या दिशेने बॉलिंग करताना अतिशय सुंदर अशी गोलंदाजी करता येतो
बाबा ए शॉर्ट खेळ बोल.
सुमित.
हा घुसून खेळ.
या जर सामन्यात विजय प्राप्त करायचा असेल तर मला वाटतं पन्नास पंचावन्नचा स्कोर हा मारावाच लागतो आणि या उंच असा मारलेला. पुन्हा एकदा बॉलर आपल्या बॉलिंग मार्कवर सामना केला तो नवीन बॅट्समॅन आहे तो
परंतु पाया संघाला साखरपाडा संघातील एका खेळाडूने पॅव्हलियन संपर्क साधायचा आहे.
सौरभ जा.
कृपया कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचं आहे.
तर मंडळी सेमीला आम्ही बाहेर झालो आहे. थोड्या रन्स आम्ही कमी केल्या वीस बॉलमध्ये, त्यामुळे आम्ही बॉलिंग चांगली टाकली. शेवटच्या बॉलपर्यंत मॅच नेली. काय अनिल, काय बोलशील? का कुठे कमतरता कमतरता कुठे भासली?
चांगलं खेळलो, चांगलं खेळलो. कमतरता बॅटिंगमध्ये थोडीफार भासली, बाकी काय विषय नाही. फिल्डिंग आणि बॅटिंगमध्ये
बॅड लक. आपण सेमीला पहिलीच टुर्नामेंट होती आमची. पुढे अजून चांगलं करू.
नाही बॅट्समन हवा.
व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, व्हिडिओ नवीन असेल तर शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.